नमस्कार मित्रांनो, मी महाराष्ट्राचा छोटा पुढारी घनश्याम दरोडे आपला विदर्भ लाईव्ह मध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, आज खऱ्या अर्थाने आपण मेहकर तालुका तर घेतलेलाच आहात, पण लोणार मध्ये आहोत आणि लोणारचा पाण्याचा प्रश्न आहे, सरोवर आहे, खूप प्रसिद्ध आहे पण आणि लोणार हे ऐतिहासिक पण आहे आणि आज खऱ्या अर्थाने प्रचाराला खरी सुरुवात झालेली आहे. आणि बघूया आता तुम्ही तर बघताय कार्यकर्त्यांचा जल्लोष आणि गाड्या पिढ्या चांगलं चालू आहे. आता बघूया नेमकं काय जल्लोष पाहायला मिळतोय, कसं नाही. दादा नमस्कार, काय आज प्रचाराला सुरुवात झाली म्हणताय?
प्रचार लई जोराचा आहे.
हा
पुरे आमचे सगळे गावातले जनते जे ते शिंदे गटाचे उमेदवार आहे, सगळे निवडून येणार आहे.
हा हा बर, नक्कीच. काय म्हणताय दादा?
बस सर्व प्रसन्न वातावरण आहे ना.
हा
आमचा धनुष्यबाण मोठ्या प्रचंड मताने निवडून येणार आहे अशी आम्हाला सर्वांना अपेक्षा आहे.
हा म्हणजे धनुष्यबाणातून बाण सुटणार म्हणायचा
सुटणार म्हणजे सुसाट सुटणार, सुसाट.
सुसाट. बर, जनता काय म्हणते?
जनताचं सर्वजण आमच्या सोबत आहेत व धनुष्यबाणाच्या पाठीमागे सर्व उभे आहेत.
हा बर, तयारी कशी चालू आहे?
एकदम जोरात जल्लोषात तयारी चालू आहे.
हा
सर्वांचा आनंद तुम्ही बघत आहात आणि
हा काय वाटतंय का प्रचाराला वेळ कमी पडतोय म्हणून?
वेळ कमी आहे पण आम्ही सर्वजण तयार आहे, सुसज्ज आहोत.
बर, प्रत्येकापर्यंत पोहोचत आहे का?
प्रत्येकापर्यंत, घराघरापर्यंत पर्यंत, प्रत्येक माणसापर्यंत आम्ही पोहोचलेलो आहोत.
बर
त्यांच्या समस्या आम्ही जाणून घेतलेल्या आहेत.
बर, काय वाटतंय बरं, बदल काय सांगताय, आश्वासन काय देताय?
आम्ही पाण्याचा प्रश्न मिटवणार, स्वच्छतेचा प्रश्न मिटवणार आणि लोणार एक ग्रीन सिटी म्हणून आम्ही तयार करणार आहोत.
हा क्या बात आहे, ग्रीन सिटी म्हणून. काय म्हणताय, कुठपर्यंत आलाय प्रचार?
प्रचाराचा शुभारंभ आज होत आहे इथं आणि गाड्यांचा जल्लोष तो तुम्ही बघितलेला आहे.
हा हा
या ठिकाणी धनुष्यबाण या निशाणीवर प्रचंड बहुमताने लोणार शहरामध्ये बहुमत येणार आहे आणि परिवर्तन या ठिकाणी होऊन शिंदे साहेबांचे, आदरणीय प्रतापराव जाधव साहेबांचे आणि आमदार साहेबांचे या ठिकाणी हात बळकट होणार आहे.
हा हा बर हा आज बळकट होणार का?
होणार.
काय मारताय, आघाडी वाटते का? आघाडी आघाडी
आघाडी आघाडी आहे. प्रचारामध्ये धनुष्यबाणाची संपूर्ण आघाडी आहे.
म्हणजे बाण सुटणार म्हणतोय, पण इथं रा रोजगार का लय प्रश्न आहे राव, गटार लाईनीचे प्रश्न.
बाण सुटणार. तर आमची सत्ता आल्याच्या नंतर या ठिकाणी गटार नाल्या पाण्याचा प्रश्न आम्ही अतिशय जिकरीनं सोडवण्याचा या ठिकाणी प्रयत्न करणार.
काय वाटतं इथल्या सत्ताधाऱ्यांनी काम केलं का?
नाही, अगोदरच्या सत्ताधाऱ्यांनी काम केलेलं नाही.
हा हा काय अपेक्षा होती बरं कामाची?
कामाची अपेक्षा हे आरोग्याची होती, रस्त्याची होती, पाण्याची होती, पण त्या ठिकाणी केलेली नाही.
हा हा बर, काय वाटतं बरं आता काय काय विजन सांगताय तुम्ही?
आम्ही पाहिलं तर लोणारला जे आतापर्यंत पाण्याची समस्या होती ती पूर्ण आम्ही पूर्ण करणार.
हा
नाल्या गटावर जे काही साफ करायचे ते आता पण झालेले नाही, त्या पूर्ण भरलेले आहे. त्या पूर्ण आम्ही आमची सत्ता आल्यानंतर पूर्ण साफ कर साफसफाई करणार.
बर हा
आठ दिवसाला आम्ही नाल्या साफ करायला लावणार आहे.
आठ दिवसाला.
पाणी बी आठ दिवसाला पाहिजे. जे दोन महिन्याला चार महिन्याला पाणी भरून आलं ते आम्ही आठ दिवसाला पाणी आणून देऊ.
हा बरोबर आहे. हा हा, कमी कमी बर बर, आठ दिवस आठ दिवस ठीक आहे, ठीक आहे, काय अडचण नाही.
कमीत कमी आता चार महिन्याचं पाणी आठ दिवसाला आणून.
आठ दिवस झाला का होईना जाऊ तुम्ही नाही. अरे गॉगल मस्त आहे बरं का तुमचा. अरे काय म्हणताय सर, एकदम फ्रेश वातावरण वाटते काय?
प्रश्नच नाही. लोणारमध्ये शिवसेनेचा बालेकिल्ला आहे.
हा
लोणार मेहकर मतदारसंघ आज पहिल्यापासून शिवसेनेचा आहे आणि आता जिल्ह्यामध्ये सुद्धा केंद्रीय मंत्री प्रतापरावजी जाधव साहेब यांच्या नेतृत्वाखाली ही लढाई लढल्या लढल्या जाऊन राहिलेली आहे.
हा हा
आणि लोणारमध्ये सध्या
कार्यकर्त्यांचा जसा जल्लोष दिसतोय तसा जनतेचा जल्लोष दिसतोय.
प्रश्नच येत नाही, जनता सध्या शंभर टक्के आमच्या पाठीशी आहे, यात तीळ मात्र शंका नाही.
हा आवाज कुणाचा? थांबा थांबा, आवाज नंतर घेऊ आपण.
आणि ज्या लोणारच्या प्राथमिक गरजा आहेत त्या शिवसेना शंभर टक्के सोडवल्याशिवाय राहणार नाही, एवढंच तीळ मात्र शंका नाही.
हा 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 बरं, मला सांगा आज बेसिक काय अडचणी लोणारच्या? पाणी सोडा.
लोणारची खरं सांगायची म्हणजे लोणारची पहिल्यापासून ग्रामपंचायत काळापासून पाण्याची फार मोठी समस्या आहे.
हा बर
परंतु खासदार साहेब प्रतापरावजी जाधव साहेब आणि माजी आमदार डॉक्टर संजय रायमुलकर साहेब यांच्या माध्यमातून जिल्हा प्रमुख असतील बळीराम मापारी असतील, तालुका प्रमुख असतील भगवान पाटील सुलताने यांच्या माध्यमातून, प्रकाश भाऊ आहेत मापारी यांच्या माध्यमातून जी नळ योजना पहिली बोरखेडीची होती, परंतु ते धरण कधी भरल्या गेलं नाही, परंतु त्या धरणावर अवलंबून न राहता आता कोराडी धरणावरून मेहकरच्या मेहकर तालुक्यातील कोराडी धरणावरून नवीन पाईपलाईनची मंजुरात झालेली आहे.
हा हा बरोबर आहे. हा हा मंजूर बी झाले.
पाईपलाईन गावापर्यंत आलेली आहे. हो, मंजूर झाली. काम पंच्याहत्तर टक्क्याच्या वर काम झालेलं आहे.
अरे
फक्त वितरणचं राहिलेलं आहे. आता गावातले रस्ते फोडल्यानंतर गावातली वितरण व्यवस्था केल्या जाणार आहे आणि प्रत्येकाला मानसिक पस्तीस लिटर शुद्ध पाणी, चांगलं पाणी, आरो सारखं पाणी मिळणार आहे, यातील मात्र शंका नाही.
क्या बात आहे. म्हणजे निवडणूक व्हायच्या आधी तुम्ही अरे
हो, शंभर टक्के. कोणा म्हणायचं नाही की आम्ही आणून दिलं, हे शिवसेनेचा शंभर टक्के वाटा आहे, त्यात कोणा असं स्वतःची फुशारकी मारू नये.
हा बरोबर आहे. क्या बात आहे. कोणी पुशार की माझा काय आज बघितलं तर गटर लाईनीचा प्रश्न आहे, कचऱ्याचा प्रश्न आहे, धुळीचा प्रश्न आहे, रस्ता नीट नाही. काय म्हणताय मतदार?
या लोणार नगरपालिकेमध्ये एक जागतिक कीर्तीचं लोणार शहर आहे आणि देशाचे केंद्रीय मंत्री माननीय नामदार prataprav jadhav यांचं वास्तव्य असलेला लोणार नगर परिषद मेहकर मतदारसंघ लोणार शहर आहे.
हा हा हा
या ठिकाणी मूलभूत ज्या समस्या आहेत, आतापर्यंत मेहकर विधानसभा मतदारसंघाचे माजी आमदार आदरणीय संजय रायमुलकर साहेब यांनी भरपूर निधी लोणार शहराला दिलेला आहे आणि त्यामध्ये भरपूर विकास कामं झाले.
हा हा
राहिल्या पाण्याची जी तातडीची पाणीपुरवठा योजना होती, त्यासाठी लोणारमध्ये पाणी समस्येसाठी तात्काळ नळ बोर देण्यात आले होते आणि त्या बोरला सुद्धा भरपूर पाणी लागलं होतं.
हा
कालांतरानं काही काळामध्ये लोणारला पाणी पुरवठा नसल्यामुळं तात्काळ लोणार शहराला सत्तावीस कोटीची एक पाणी पुरवठा योजना तात्काळ हे लोणार शहराला बोरखेडी धरणावरून आणली होती.
हा
एक पेनटाकळी धरणावर प्रकल्प आहे आणि वर्ष दीड वर्षात लोणार शहराला असं मुबलक पाणी मिळण्याचा पूर्ण प्रयत्न केंद्रीय मंत्री नामदार prataprav jadhav यांच्या मार्गदर्शनाखाली, शिवसेनेचे जिल्हा प्रमुख प्राध्यापक बळीरामजी मापारी यांच्या मार्गदर्शनाखाली भगवानराव सुलताने हे प्रयत्नात पुढे लोणार शहराचा लोणार शहराला शिवसेनेला मत दिलंय ते वाया जाणार नाही.
हा बर बरोबर बर नक्की सरांना विचारा.
आम्ही नामदार prataprav jadhav यांच्या वतीने या ठिकाणी ग्वाही देतो.
क्या बात आहे. नक्की सरांना विचारा. या किरा पुढं काय म्हणताय, कसं चालू आहे प्रचार? काय जनता नाराज आहे का मागच्या सत्ताधाऱ्यांवर?
मागच्या सत्तेदारावर नाराज आहे.
हा, काय म्हणते जनता? तुम्ही प्रचाराला
यावेळेस यावेळेस बदल करणार आणि शिवसेनेच्या हातात एक हाती सत्ता देणार.
एक आधी सत्ता देणार, पण काय राव धरण ऐतिहासिक शहर लोणार ते दिसून येत आहे का ऐतिहासिक शहर आहे म्हणून?
नाही, बदल झालाच ना, विकास विकास व्हायच लागणार.
मग पण सत्ताधाऱ्यांनी विकास केलाय का ऐतिहासिक शहराचा?
नाही, नगरपालिकेचा नगरपालिकेने नाही केला.
नाही केला. मग आता काय वाटतंय, जनता म्हणते का नुसते आश्वासन देत आहेत करतायत,
यावेळेस नाही, यावेळेस बदल होणार, एक हाती सत्ता मिळणार शिवसेनेच्या हातात.
हे शिवसेनेच्या हातात सत्ता मिळणार?
हो, शंभर टक्के.
बर, नक्कीच. कोणा कसं चाललंय प्रचार एकंदरीत, पर्यंत प्रत्येकापर्यंत जाते का शिवसेना?
जरूर जरूर, प्रत्येक घराघरापर्यंत शिवसैनिक पोहोचून राहिलेले आहेत, आपली कामं घेऊन पोहोचून राहिलेली आहेत.
हा हा हा
जरी नगर परिषदेवर शिवसेनेची सत्ता नव्हती, परंतु वरती डॉक्टर संजय रायमुलकर आमदार आणि नामदार प्रतापरावजी जाधव यांच्या सहकार्यानं प्रचंड प्रमाणात कामं या अडीच वर्षामध्ये नगर परिषदेच्या कार्यक्षेत्रामध्ये झालेली आहे आणि ही सगळी कामं घेऊन आम्ही जनतेपर्यंत जाणार आहे.
हा हा
फार तर मागच्या मी तुमच्या मुलाखतीत सांगितल्याप्रमाणे मार्च एप्रिलमध्ये अद्ययावत अशी पाणी पुरवठा योजना ही चालू होईल.
बरोबर बरोबर.
वितरणही त्याचं नंतर ते एक सहा एक महिने त्या वितरणाचे काम पूर्ण होण्यासाठी लागेल.
हा
आणि सगळ्यात महत्त्वाचा जो ज्वलंत प्रश्न आहे पाण्याचा, तो पाण्याचा ज्वलंत प्रश्न फार तर सहा महिन्याच्या आत सुटेल.
हा
परंतु आमचं एवढं दुःख आहे की बा या ठिकाणी ही सगळी कामं प्रतापरावजी जाधव आणि डॉक्टर संजय रायमुलकर यांनी ओढून आणलेली, याचं क्रेडिट कुठल्याही पक्षानं किंवा जे या ठिकाणी याच्या अगोदर ज्यांची सत्ता होती दहा वर्षापासून काँग्रेसची, यांनी एक पैशाचाही निधी या लोणार शहरासाठी आणलेला नाही.
हा विरोधक आहेत, बरोबर, फक्त श्रेय घ्यायचं आहे म्हणून.
फक्त ते श्रेय घे-, घेणार येतात, परंतु लोक काही सुज्ञ आहेत, लोकांना सगळं माहिती आहे की ह्या योजना कुणी मंजूर करून आणल्या आणि पूर्ण कुणी लोकांनी या पूर्णत्वास नेल्या.
हा
त्याच्यामुळं आम्ही या कामाची पावती जी आहे त्या पावतीच्या भरोशावरच निश्चित बदल लोणारमध्ये होईल आणि एक हाती सत्ता शिवसेनेच्या या ठिकाणी ताब्यात येणार आहे.
बरोबर, नक्कीच. आणि ते जे तुम्ही म्हणलाय की महिलांच्या डोक्यावरचा अंदाज जर नाही खाली सुटला तर आम्ही परत निवडणूक सुद्धा लढणार नाही.
निश्चित जर यावेळेस लोणारच्या जनतेनं शिवसेनेच्या हाती एक हाती सत्ता जर दिली तर जर सहा महिने किंवा आठ महिन्याच्या आत लोणारमध्ये जर कुठल्याही बाईच्या डोक्यावर हंडा दिसला तर आम्ही सर्व लोक सामूहिक राजीनामे देऊ, एवढंही सांगतो.
हा हा क्या बात आहे, म्हणजे एवढं सांगितलं डायरेक्ट. नमस्कार, कशा आहात? बरं, काय म्हणताय रणधुमाळी काय चालू आहे मतदारसंघात?
मजेत. अतिशय नियोजनबद्ध प्रचार आमचा या ठिकाणी चालू आहे.
हा
गेल्या दहा वर्षापर्यंत
हा
जवळपास दहा वर्ष काँग्रेसची सत्ता या नगर परिषदेमध्ये होती. त्या काळामध्ये कुठल्याही प्रकारची विकास कामं झाली नाहीत आणि दोन वर्षापासून नगर परिषदेवर प्रशासक आल्यानंतर आमची म्हणजेच शिवसेना पक्षाची मुख्यमंत्री माननीय नामदार सध्याचे उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदेसाहेब हे मुख्यमंत्री असताना जवळपास पंचवीसशे कोटी रुपयाचा निधी प्रशासकाच्या काळामध्ये आम्ही शिवसेनेच्या माध्यमातून, अर्थात या जिल्ह्याचे कर्मयोगी खासदार माननीय प्रतापरावजी जाधव साहेब आणि केंद्रीय आरोग्य आणि आयुष मंत्री ज्यांचं ते अतिशय स्वाभिमानानं पद या ठिकाणी भूषवत आहेत, यांच्याच मार्गदर्शनाखाली माननीय माजी आमदार डॉक्टर संजयजी रायमुलकर साहेब आमच्या सर्वांचे मार्गदर्शक, या लोणार तालुक्याचं एक आदरस्थान असलेलं माननीय प्रकाश भाऊ मापारी, जिल्हा प्रमुख प्राध्यापक बडीभाऊ मापारी यांच्या मार्गदर्शनाखाली भरपूर अशा प्रमाणात आम्ही वीस महिन्यामध्ये निधी या ठिकाणी आणले.
हम्म बरोबर. हा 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 हम्म हा हा क्या बात आहे. म्हणजे जे द- दोन टर्म हे होते नगर परिषदेवर म्हणजे काँग्रेस, त्यांना जमलं नाही ते तुम्ही दोन वर्ष
नगराध्यक्ष.
वीस वीस महिन्यात.
वीस महिन्यात केला अवघड.
हा, आणि यावेळेस नगर परिषदेमध्ये शिवसेनेचे जे उमेदवार उभ्या केले गेले आहेत,
आणि हा. आता तुम्ही जनतेत जाताय, काय अजेंडा घेऊन जाताय, काय सांगताय, आव्हान काय करताय?
जे लोणार शहरामध्ये सध्या पाणी पुरवठा जवळपास एक एक महिन्यावर, दीड दीड महिन्यावर गेला आहे, यांचा नियोजनात जो विस्कळीतपणा आहे त्यामध्ये आम्ही लोणारसाठी माननीय नामदार साहेबांच्या मार्फत, माजी आमदार डॉक्टर संजय रायमुलकर साहेब यांच्या मार्फत कोराडी या ठिकाणावरून नवीन पाईपलाईन लोणारपर्यंत तिचं काम झालेलं आहे.
हा. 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 हा.
वितरण व्यवस्थेचं काम बाकी आहे. सहा महिन्यामध्ये त्या वितरण व्यवस्थेचं काम या लोणारमध्ये पूर्ण केलं जाणार आहे.
हा. हा.
आणि त्यानंतर प्रत्येकाला पर डोई पस्तीस लिटर पाणी हे दररोज देण्याचं नियोजन, दररोज
दररोज. हा, प्रत्येकाला पस्तीस लिटर.
पर डोई पस्तीस लिटर पाणी देण्याचं आम्ही नियोजन केलेलं आहे आणि ते आम्ही शंभर टक्के पूर्ण करू.
हा.
आणि दुसरा असा महत्त्वाचा विषय आहे की शिवसेनेच्या माध्यमातून आज या नगर परिषदेमध्ये ज्या ज्या प्रभागामध्ये उमेदवार उभे केले गेलेले आहेत त्यामध्ये सर्व धर्माच्या प्रतिनिधींना या ठिकाणी स्थान दिलं गेलेलं आहे.
हा. बरोबर.
त्यामध्ये मुस्लिम समाज असेल, अल्पसंख्याक असतील, एस सी समाज असेल, सर्वांना अर्थात अठरा पगड जातीच्या सर्व उमेदवारांना विशेष करून आमच्या या शिवसेनेकडून उमेदवारी दिली गेलेली आहे.
बरोबर. हा. हा.
या सर्व गोष्टीचा जर विचार पाहता आज रोजी जनतेनं मनामध्ये ठरवलेलं आहे की परिवर्तन करणं गरजेचं आहे, बदल निश्चित होणार आहे आणि लोणारचा विकास सुद्धा निश्चित होणार आहे.
बरोबर.
त्यामागचं कारण असं आहे की शिवसेनेचे जमानतदार या लोणार नगर परिषदेवर जर शिवसेनेची एक हाती सत्ता दिली तर आमचे जमानतदार अर्थात आमच्यावर लक्ष ठेवणारे माननीय नामदार खासदार या जिल्ह्याचे प्रतापरावजी जाधव साहेब आहेत, माननीय माजी आमदार डॉक्टर संजय रायमुलकर साहेब आहेत, माननीय प्रकाश भाऊ मापारी आहेत, बळीराम मापारी आहेत.
हा. हं. हा. बरोबर. हा.
अशा प्रकारचं जे विरोधक मतदान मागत आहेत त्यांच्या मागे त्यांचे जमानतदार कोण आहेत हे त्यांना पहिलं विचारलं पाहिजे.
बरोबर. बरोबर.
आणि जर आमची सत्ता यापुढे चार वर्षासाठी आमच्या सत्ता आमच्या सरकार आमचं राहणार आहे, शिवसेनेचं सरकार राज्यामध्ये असल्यामुळं जर नगर परिषदेची सत्ता नगराध्यक्ष हा शिवसेनेचा जर असला तर लागल तेवढा निधी आम्ही लोणारसाठी खेचून आणू शकतो.
बरोबर आहे. हा. बरोबर.
आणि खरोखर हे लोणार शहर हे पर्यटन स्थळ आहे, जागतिक दर्जे दर्जाचं शहर आहे आणि या जागतिक दर्जाचा शहराचा विकास करण्याचा मानस माननीय आमदार प्रतापरावजी जाधव साहेब असतील, माजी आमदार रायमुलकर साहेब असतील आणि एकनाथ शिंदे साहेबांचा सुद्धा हा संकल्प आहे की लोणार शहराचा सर्वांगीण विकास त्यांना करायचा आहे.
हा. बरोबर. हा.
लोणारचा चेहरा मोहरा निश्चितपणे बदलला जाणार आहे.
बरोबर.
त्यासाठी सर्व जनतेसमोर आम्ही करणारे भविष्यातील कामं समोर घेऊन मतदान रूपी आशीर्वाद, अनेक विजन आमच्या समोर आहेत, आम्ही ते निश्चितपणे पूर्ण करणारच आहोत.
बरोबर आहे. अनेक विजन आहेत म्हणायचं तुमच्याकडे. हा. बरोबर बरोबर.
त्याच्यासाठीच आम्ही सर्वांना मतदान रूपी आशीर्वाद या ठिकाणी मागत आहोत.
हा.
आणि निश्चितपणे लोणार शहरातील जनता, माता भगिनी आमच्या पाठीशी ठामपणे आशीर्वाद देणार आहेत, यामध्ये आम्हाला कुठल्याही प्रकारची तिळमात्र शंका नाही.
बरोबर आहे, नक्कीच. आणि जनता नक्कीच योग्य ते मा- घेईल का? बोला बोला.
विशेष करून आमच्या सरकारने, अर्थात सध्याचे उपमुख्यमंत्री, आमच्या पक्षाचे नेते, माजी उपमुख्यमंत्री, माजी मुख्यमंत्री आणि सध्याचे मुख्य उपमुख्यमंत्री नामदार एकनाथजी शिंदे साहेब यांनी या संपूर्ण महाराष्ट्रामध्ये लाडकी बहीण योजना चालू केलेली आहे.
हा. हा. बरोबर. हा. हा. बरोबर.
लाडकी बहीण योजनेच्या माध्यमातून प्रत्येक माता भगिनीच्या खात्यामध्ये दरमहा पंधराशे रुपये, आजपर्यंत जवळपास चोवीस चोवीस हजार रुपये प्रत्येक माता भगिनीच्या खात्यामध्ये जमा झालेले आहेत.
हा. बरं.
आणि सर्व सत्ता आता सध्याचे ते नगरविकास मंत्री या स्वरूपामध्ये दरमहा पंधराशे रुपये या सध्या टाकणं सुरू आहेत.
हा.
आणि लाडकी बहीण योजना ही कायमस्वरूपी सुरू राहणार आहे.
हा.
एकनाथ शिंदे साहेब मुख्यमंत्री असताना सुरू केलेली योजना, लोक चर्चा करत होती जनता की आता भारतीय जनता पार्टीचे मुख्यमंत्री झालेले आहेत, लाडकी बहीण योजना बंद होणार आहे, परंतु तसं काही झालं का हे जनतेला विचारा.
बरोबर.
एक वर्षापूर्वी सत्ता या ठिकाणी युतीची आलेली आहे.
हा.
भारतीय जनता पार्टी, शिवसेना आणि राष्ट्रवादी शिंदे आपलं अजितदादा गट यांची जरी एक सत्ता आलेली असेल तरी सुद्धा लाडकी बहीण योजना बंद झालेली नाही.
हा.
ती लाडकी बहीण योजना जोपर्यंत शिवसेनेचे माननीय नामदार एकनाथ शिंदे साहेब आहेत तोपर्यंतच नाही तर त्याही पुढे नेहमीसाठी लाडकी बहीण योजना सुरू आहे.
बरोबर. क्या बात है, क्या बात है.
त्यामुळे आमच्या पाठीमागे निश्चितपणे या महाराष्ट्रातील सर्व लाडक्या बहिणी आम्हाला आम्ही टाकलेल्या ओवाळणीच्या मोबदल्यामध्ये मतदान रूपी आशीर्वाद देणार नक्की आहे.
नक्की देते. नक्कीच नक्कीच. ही निवडणूक अतिशय रंजक होणार आहे लोणार मधले. आता जनता आहे, जनार्दन आहे, जनतेच्या हातात निवडणूक आहे, पाहायला मिळणार आहे आता लोणार मधली निवडणूक कशी पार पडते.